नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी चाललेले आहे वेगळ्या खास कारणासाठी आणि तुम्हीही चला, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघूया आपण आजच्या दिवसात काय घडतंय ते. चलो.
तर आमच्या इथून आम्ही तिघी निघालेलो आहे आणि आता बघूया पुढे चाललेलो आहे.
तर मी आणि आत्या आणि रेणुकाताई आम्ही व्यंकटेश लॉन्समध्ये कार्यक्रम आहे तर तिथं आलेलो आहे आणि आमच्याबरोबर आनंदी आणि छकुला पण आलेले आहेत. तर चला या बघूया आपण आज काय कार्यक्रम आहे, कंटिन्यू करा.
आणि मग अगोदर रिबीन कट करून मग उद्घाटन झालं, कार्यक्रमाला सुरुवात करायची होती आणि एवढ्या बायका जमल्या होत्या का जास्तच बायका काही त्यांची आत म्हणजे चाळीस चाळीसच्या दोन बॅचेस आहेत बहुतेक, मला एवढं काही माहीत नाही आहे, पण ते एवढे जमलेले आहेत तर एवढ्यांमध्येच कार्यक्रम.
सर्वांनी व्यवस्थित लक्ष देऊन या तीन दिवसाचं प्रशिक्षण पूर्ण करून शेवटच्या दिवशी तुम्ही सर्वांनी ते पदार्थ स्वतः बनवायचे, म्हणजे बनवून आणून आपण त्याचं एक प्रदर्शन भरवणार आहे इथं.
तुम्हाला काही घ्यायचं?
ठीक आहे, म्हणजे कोणाचा म्हणजे जे पदार्थ तुम्ही बनवून आणलाय तो कोणाचा क्वालिटीमध्ये झाला आहे, कसा झाला आहे, ते सगळं आपण भाऊसाहेबांच्या माध्यमातून सरपंचांच्या वतीने आपण एक त्याच्या माध्यमातून एक नंबर काढणार आहे. त्याच्यानंतर तीन दिवसाचं ज्वेलरी मेकिंगचं प्रशिक्षण आहे, मोत्याचे दागिने बनवणे, मोत्यामध्ये मंगळसूत्र, कंबरपट्टा वगैरे बाकीचे त्याच्यामध्ये जे वस्तू येतील ते बनवणार आहे. ते पण वस्तू तुम्हाला बनवायच्या, स्वतः तुम्हाला प्रॅक्टिकल करायचे.
तिथं बसा तुम्ही.
त्याच्यामुळं प्रशिक्षणामध्ये सहा दिवस ज्यावेळेस तुम्ही प्रशिक्षणामध्ये सहभागी सहभागी होणार आहे त्यावेळेस तुम्ही लक्षपूर्वक ते प्रशिक्षण घ्यायचं. या उद्या जरी भविष्यामध्ये तीन दिवस अचानक भाऊसाहेब आले किंवा सरपंच आले, त्यांनी जर तुम्हाला विचारलं की हे तुम्हाला समजलंय का, ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि आज तुम्ही जवळजवळ चाळीस महिला आहेत, आणखी संख्या वाढेलच. आता कोणी बोलत असेल म्हणजे तुमचा स्टेज डेअरिंग किती.
एक मला एक चांगली गोष्ट वाटली ती म्हणजे तुम्ही एवढ्या सगळ्या जणी एका वेळी सगळ्या आल्या, म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही निश्चितपणे एका ध्येयाकडे सगळेजण मिळून वाटचाल करताय, याचा अर्थ त्यातून निघतो. आज या ठिकाणी पाटलांनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी प्रशिक्षण घ्यायचं आहे.
आणि फायनली प्रॅक्टिकलला सुरू झाली आणि पाच पाच बायकांना घेऊन पुढे प्रॅक्टिकल करायचं ठरलं आणि दुग्धजन्य पदार्थांचा सुरू केलेला आहे. तीन दिवस त्या पदार्थांचा आणि तीन दिवस मेकिंग ज्वेलरी का काहीतरी आहे ते शिकवायला भेटणार आहे, म्हणजे ज्वेलरी कशी बनवायची. आणि तिकडून आता दुधाचे पदार्थ म्हटल्यानंतर दूध हे लागणारच, त्यासाठी दूध ते वगैरे सगळं अगोदरच सामान आणलेलं होतं आणि पाच बायकांची बॅच होती. तर माझी नेक्स्ट बॅच आहे आणि आता ताई गेल्या होत्या म्हणलं तर. आणि हे पहा नाश्ता दिला होता वडापाव, बघूया आता टेस्ट कशी आहे.
आत्ता आलेला आहे घरी आम्ही आणि आत्ता वाजलेले आहे अडीच आणि सकाळी अकरा वाजता गेलो, म्हणजे पोहोचलो असेल अकरापर्यंत ते अडीचपर्यंत गेलो. आणि उद्याच्याला टायमिंग चेंज केलेला आहे, साडे अकराचा टायमिंग घेतलेला आहे, कारण सकाळ सकाळ बायकांना कामावरणं जरा मुश्किल असतं, प्रत्येकाची वेगवेगळी हे असतं, त्यामुळे मग आता ठेवलेलं आहे साडे अकरा वाजता. आणि आज हा छान शिकवायला भेटलं, म्हणजे रेग्युलरचे जे आपले पदार्थ असतात तेच पदार्थ, पण स्टेप बाय स्टेप वेगवेगळे, प्रत्येकाची वेगळी स्टेप असते, मेथड वेगळी असते आणि त्यामुळे. आणि दुधापासूनचे आज दुधाचे पदार्थ होते, पहिल्यांदा होता मसाला दूध, नंतर ना होती बासुंदी, नंतर ना होती रबडी, रबडीनंतर ना खवा आणि मग पेढा, पेढ्यापासून परत गुलाबजाम, अशी मेथड होती स्टेप बाय स्टेप. आजचं प्रशिक्षण एवढं झालं आणि छान वाटलं, एवढं काही हे नाही, बोर नाही झालं. आणि आता नाश्ता वगैरे तिथून करून आलेलो आहे. तर आता चेंज करायचं, कारण आता तीन वाजत आलेले आहे, साडेचार वाजता परत योगा सेशन असतो, त्याला जॉईन व्हायचं, नंतर आपली रेग्युलरची कामं. तर चला घेते आवरून. तर आजचा दिवस खरंच खूप छान गेला आणि आम्हाला शिकायलाही भेटलं. दुधापासून जे दोन चार पदार्थ असते ते आपले मेजर दररोजचे पदार्थ, पण प्रत्येकाची सिस्टीम किंवा वेगवेगळे टेक्निक असतात आणि त्यांचं कसं मेजरमेंटने असतं आणि आपलं आपण अंदाजपंचे ह्याच्या त्याच्यानुसार टाकून देत असतो आणि मेजरमेंटने कसं बरोबर येतं त्यामुळे आणि आपलं असंच होतं, पण आपलं पण छान होतं, असं काही नाही की मेजरमेंटची गरज असते, आपला अनुभव आपल्याला मेजरमेंट देत असतो. आणि मन आता आवरलेलं आहे आणि मस्त असं चिकन वगैरे खाल्लं, कारण खाली अनुज भाई यांनी चिकन केलं होतं तर आम्हाला पार्सल दिलं होतं त्यांनी, तर त्यांनी खरंच इतकं टेस्टी की आपल्या बायकांना जमणार नाही एवढं टेस्टी बनवतात ते. तर मस्त असं जेवण झालं आणि आजच्या व्हिडिओची एंडिंग इथेच करते. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.